मिरजेतील महात्मा गांधी चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज रोड मोकळा श्वास कधी घेणार? महापालिका प्रशासन आणि वाहतूक शाखेला लक्ष देण्यासाठी वेळ मिळणार का? मिरजकरांची माफक अपेक्षा. महापालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून महात्मा गांधी चौक सुशोभीकरण केले आहे. सदर चौकाचे विद्रुपीकरण करण्याचे काम हातगाडीवाले व शेजारी असणारे खाद्यपदार्थ विक्रेते यांच्यामुळे होत आहे. वडापाव व चहा पिण्यासाठी रस्त्यावर अस्ताव्यस्त गाडी लावून दररोज वडापाव, आंबोळी, चहा घेण्याकरता ग्राहक येतात. त्यामुळे या चौकातून येणाऱ्या व जाणाऱ्यांची कसरत पाहायला मिळते. गांधी चौकातील बॉम्बे हॉटेलच्या समोरच वाहने लागतात. तसेच महात्मा गांधी पुतळ्या शेजारीच कधी कांदा लसूणची तर कधी आंबेवाले तर कधी कपडेवाले, मका कणसे तर कधी भुईमुगाच्या शेंगांची गाडी, केळीवाले यांच्या गाड्यामुळे या चौकाचे विद्रुपीकरण होत आहे. जनतेच्या पैशाने महापालिकेने चौक सुशोभीकरण केला, पण या विद्रुपीकरणाकडे महापालिका प्रशासनाचे लक्ष असणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज रोड हा हॉटेलवाल्यांनी व आसपासच्या विक्रेते यांनी निम्मा रस्ताच पार्किंगने व्यापला असून मुख्य रस्त्यावरून वाहतूक करण्यास फक्त 20 ते 25 फुटाचा रस्ताच वापरण्यास मिळतो आणि त्यामध्येच विद्युतीकरणाच्या नावाखाली संपूर्ण रस्त्याची केलेली दुर्दशा जास्त नजरेस येत असून नवीन केलेला रस्ताच खोदून काढून त्याच्यातून वायरिंगने सप्लाय दिलेला असून उकरलेला रस्ता फक्त निघालेल्या खडीने मुजवलेला दिसत असल्याने याही रस्त्याची दुरावस्था होण्यास वेळ लागणार नाही. खास करून मिरज वाहतूक शाखेचे कर्मचारी महात्मा गांधी चौकातच असतात, पण येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचे रस्त्यामध्येच गाड्या थांबवून कागदपत्रे तपासणीमध्येच बराच वेळ घालवतात. त्यांचेही पूर्णपणे सोयीस्कररित्या दुर्लक्ष झालेले दिसते. अगदी वाहतूक शाखेच्या पोलिसाला एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याने सुचवले की तेवढ्यापुरती जुजबी कार्यवाही करतात आणि थोड्या वेळाने आहे तशी वाहने लागतात. त्यावर ठोस उपाय व्हावा अशी जनतेतून मागणी होत आहे. महात्मा गांधी चौकाने आणि छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याने मोकळा श्वास घ्यावा आणि शहरातील मुख्य चौक आणि रस्त्याचे विद्रुपीकरण प्रशासनाने थांबवावे अशी माफक मागणी शहरातील अनेक नागरिकांच्या मधून व्यक्त केली जात आहे. Artharajya News Marathi प्रतिनिधी बैदुल जमादार.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.